हेल्थविषयी जागरूकता म्हणजे काय, तर फक्त अनेक समाजामध्ये आपल्याला जे लोक आहेत की जे आहाराविषयी मार्गदर्शन करतात, व्यायाम, प्राणायाम, एक्सरसाइज याच्याविषयी मार्गदर्शन करतात किंवा लाईफस्टाईलविषयी मार्गदर्शन करतात, तर आपण कुणाला तरी एखाद्या व्यक्तीला पकडतो आणि त्यांना फॉलो करायला लागतो.
बरोबर. राईट.
पण खऱ्या अर्थानं आपली जी काम करण्याची पद्धत आहे, आपलं जे भौगोलिक वातावरण आहे, या सगळ्याचा विचार करून आपल्यासाठी काय आवश्यक आहे, काय योग्य आहे हे समजून घेऊन जर अडॉप्ट केलं तर ती खरी जागरूकता म्हणता येईल.
ओके.
आपण ब्लाइंडली फॉलो करतो एखाद्या व्यक्तीला आणि दुसरीकडे आपण बघतोय की समाजामध्ये एवढे मार्गदर्शन करणारे लोक, एवढे डॉक्टर्स, एवढे हॉस्पिटल्स, एवढं नवीन नवीन सायन्स, टेक्नॉलॉजी, मेडिसिन्स हे वाढत आहे.
ओके. राईट.
दरवर्षी कित्येक डॉक्टर्स पासआउट होऊन जॉईन होतात प्रॅक्टिसला.
बरोबर.
मग चित्र असं दिसायला पाहिजे की जर एवढ्या सगळ्या फॅसिलिटीज वाढत आहेत तर दुसरीकडे पेशंट्सची संख्या कमी व्हायला पाहिजे किंवा आजार कमी व्हायला पाहिजेत.
नॅचरली.
पण आपण बघतो दरवर्षी नवीन नवीन आजार येतात, पेशंटची संख्या पण दिवसेंदिवस वाढत निघाली.
ओके.
याचा अर्थ कुठेतरी मिसिंग लिंक आहे.
ओके.
तर ती मिसिंग लिंक आपल्याला शोधायची आहे आणि त्याच्याविषयी अवेअरनेस ही खरी HealthAwareness.